चला, आज दुपारच्या जेवणासाठी मी बनवली पनीरची भाजी. त्याच्यासाठी मी अडीचशे ग्रॅम पनीर घेतलं आहे. आणि आता इकडे मसाला मसाल्यासाठी मी कांदा कापून घेतलेला आहे, टोमॅटो पण कापून घेतलेले आहे. आणि पॅन ठेवून कांदा टाकून तो छान आपण तेलामध्ये भाजून घेतलेला आहे. मी खडे मसाले पण वापरलेले आहे. मी दालचिनी, लवंग, मिरे, छोटी आणि मोठी विलायची घेतलेली आहे, ते पण टाकलेले कांद्याबरोबर. आलं घेतलं आणि लसूण पण घेतलेला आहे. आणि मसाला आपण आता मिक्सर मिक्सरमधून काढून घेऊया. मिक मसाला तयार आहे बघा आपला. आणि पनीरमध्ये मी आता शिमला मिर्च टाकणार आहे दोन आणि वटाणे टाकणार आहे. आता आता त्याच पॅनमध्ये मी तेल टाकून शिमला मिर्च, वटाणे आणि पनीर हे परतून घेतलेले आहे. तेलामध्ये थोडंसं घेतलेलं आहे. घरीच मी पनीर तयार करते. ते पण थोडंसं आपण दोन तीन मिनटं होऊ द्यायचं, म्हणजे शिमला मिर्च आणि वाटाणे पण चांगले थोडेसे शिजले जातात व तेलामध्ये थोडे नरम होतात. आणि ते काढून घेतल्यानंतर मग मी दुसरी कढईमध्ये तेल टाकून मसाला टाकलेला आहे. पहिले कढीपत्त्याची फोडणी दिलेली मी आणि नंतर मसाला टाकलेला आहे. तेलामध्ये तो छान होऊ द्यायचा आहे आपल्याला मसाला. त्याच्यामध्ये मसाले टाकायचे आपण सगळे, लाल तिखट, गरम मसाला, हळद, धने पावडर, जिरे पावडर हे सगळं टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये. आणि नंतर मग आपण हे सगळं तयार केलं, फ्राय केलेलं ते टाकणार आहे आपण त्याच्यामध्ये. पनीर, ला शिमला मिर्च आणि वाटाणे. थोडंसं पाणी टाकून आपण ग्रेव्ही तयार करायची थोडी. आपली भाजी तयार आहे दोन तीन मिनटानंतर. छान स्वादिष्ट भाजी आपली तयार झालेली आहे.